तर धायरीचा जो गुन्हा आहे तर तो फिर्यादी म्हणून आहे. फिर्यादी यशवंत हबीब ही फिर्यादी आहेत. त्यांनी तक्रार दिली होती. एक सोनार म्हणून आहे विष्णु दहिवाळ आणि त्याची मिसेस स्वाती दहिवाळ, त्यांचं एक श्री ज्वेलर्स म्हणून शॉप होतं रायकर माळ्यामध्ये, तर त्याच्याविरुद्ध तक्रार दिलेली. त्यांच्यासोबत इतर पण एक 30-40 लोक, 40-50 लोकं आहेत प्राथमिक ह्याच्यामध्ये. तर त्यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांनी BCचे पैसे घेतलेले आणि सोनं 10 महिने इन्व्हेस्ट करा, 11 महिन्यात मी देतो, असे त्या सोन्याच्या स्कीममध्ये त्यांनी पैसे घेतलेले आहेत लोकांकडून.
तर आता काय कोणाला अटक केलेली आहे का त्या प्रकरणामध्ये आणि सध्या काय स्थिती आहे?
नाही, सध्या ह्याच्यामध्ये अजून अटक कोणी नाही आहे, कारण तो गुन्हा दाखल होण्यापूर्वीच तो फरार झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण त्याचं शॉपचं सर्चिंग केलेलं आहे. शॉप त्याचं जे रेंटआउट राहत होतं ते घर पण आपण सर्च केलेले आहे. तर त्या सर्चिंगमध्ये आणि इतर ते बँका वगैरे ह्याच्यामध्ये आपले एक प्राथमिक 9-9.5 लाखाचा मुद्देमाल आता आपल्याकडं जप्त झालेला आहे त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये. आणि प्लस आता आपण त्याच्या तपासाच्या अनुषंगाने त्याचे जे काय ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहेत तर त्याचा एक तपास चालू आहे. आणि ऑनलाईन त्याच्या नावावर जे काय प्रॉपर्टी आहेत, कारण ह्याच्यामध्ये मेनली काय केलं आपण MPID कलम लावलेली, तर MPIDमध्ये त्याची जी मालमत्ता आहे तर ते सीज, त्याची जर मालमत्ता त्याच्या नावावर किंवा त्याच्या कुटुंब मिसेसच्या नावावर जर असली तर ती आपल्याला सीज करण्याचं काम आपण करणार आहे. याच्यामध्ये निष्पन्न जी काय प्रॉपर्टी होईल तर ती सीज करण्याचं प्रॉपर्टी आपण ह्याच्यामध्ये त्याच्या नावाची एक स्कूटर होती ती पण जप्त केलेली आहे.
सर, त्याच्या नातेवाईकांचा याच्यामध्ये सहभाग असल्याचा आरोप होतोय, जे फसवणूक झाली त्या लोकांकडून. तर तपासामध्ये तसं दिसून आलंय का किंवा ते तपासात सहकार्य करतात का, त्यांच्याशी तुमचा संपर्क होतोय?
नाही, ह्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक, त्याचे जे हे आहे नातेवाईक वगैरे, तर त्यांच्याकडं आमचा त्या ह्यांनीच तपास चालू आहे. सगळ्यांचं आपण स्टेटमेंट रेकॉर्ड करतो आहे, त्यांचे बँक ट्रान्झॅक्शन किंवा ह्यांचा आरोपीचा, मेन आरोपीचा आणि त्यांचे काय ट्रान्झॅक्शन आहेत का काय, तर हे व्हेरीफाय करणं काम चालू आहे. तर त्याच्यामध्ये जर त्यांचं ट्रान्झॅक्शन कुठं निष्पन्न होत असलं किंवा त्यांची देवाणघेवाण कुठं निष्पन्न होत असली तर डेफिनेटली आपण ते नातेवाईकसुद्धा त्याच्यामध्ये आरोपी होऊ शकतात.
सर, या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे, लोक थोडी पॅनिक झालेले आहेत, त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, या व्याप्ती मोठी आहे, पण मी लोकांना एवढं सांग की बाबा तुमच्याकडं ज्यांच्याकडं अजून कोण काही लोकं आहेत किंवा त्यांनी अजून आपल्याकडं का त्यांची काय माहिती आहे तर ते दिलेली नाही. त्यांनी ज्यांनी अजून ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलेले असेल ते बऱ्याच जणांची माहिती अजून आपल्याकडं अप्राप्त आहे. जे ऑनलाईन त्यांनी बँक थ्रू ट्रान्झॅक्शन केले असेल किंवा गुगल पे जे काय असेल तर ते, आणि किंवा त्यांच्याकडे पावत्या पण आहेत बऱ्याच लोकांकडे, तर ते पावत्या पण त्यांनी, मी लोकांना आव्हान करतो की त्यांनी ते जमा करावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला एक स्ट्रॉंग एव्हिडन्स त्याच्या अगेन्स्ट क्रिएट करता येईल.
सर.
शेवटी शेवटचा प्रश्न आहे की कधीपर्यंत आपण त्याला पकडणार?
नाही, आमचा फुल फ्लेजनी प्रयत्न चालला आहे. त्याचे जे जे ठिकाणी त्याचं राहण्याचं वास्तव्य आहे, त्याचे जेवढे नातेवाईक आहेत ते पूर्ण नातेवाईकांचे आपण चार्ट केलेला आहे.
हं,
ते चार्टनुसार प्रत्येक नातेवाईकांचं ठिकाण हे आपण व्हेरीफाय करतो आहे, त्या ठिकाणी टीम पाठवतो आहे आणि त्या ठिकाणी तो आहे नाही आहे हे खात्री करतो.
हं, हं,
त्याची इव्हन नांदेडची बहीण होती, नांदेडच्या बहिणीला पण आपण इथं कॉल केला.
हं,
आपण टीम पाठवून ती टीम एक दिवस राहून 24 तास तिच्या आजूबाजूला सगळं प्रिमायसिसमध्ये त्यांचं लोकेशन किंवा जे काय असेल ते सगळं व्हेरीफाय केले.
हं.
ते बेसिक काय केलं त्यांनी, मोबाईल स्विच ऑफ असल्यामुळं आपल्याला सध्या त्याचं लोकेशन ट्रेस आउट होत नाही, पण आपलं वर्कआउट स्पीडली चालू आहे, कारण कुठं ना कुठं तो ट्रेस होणार हे डेफिनेटली एक प्रायमरी ह्याच्यावर त्याच्यावर वर्कआउट करून त्याला आपण ताब्यात घेऊ.
तो कुठे असला तरी आपण त्याला.
पूर्ण त्याच्या कुठं जरी असलं, इव्हन त्याच्या आपण पासपोर्टबद्दल सुद्धा माहिती मागवलेली आहे की जेणेकरून त्याचा पासपोर्ट पण आपण सील करणार आहे.
हं, हं,
जर त्याचा पासपोर्ट त्याने पासपोर्ट काढलेला असेल तर ते सुद्धा आपण ह्याला LOC डिपार्टमेंटला देऊन ते सुद्धा आपण सील करणार आहे. त्याच्यामुळं कुठं जरी असला, इव्हन ह्याच्यामध्ये आपण काय केलं, ते सोनार असोसिएशन जे आहे की ज्याला प्रत्येक ठिकाणी सोनाराला परमिशन घ्यावं लागते त्या असोसिएशनची, तर त्या सोनार असोसिएशनला सुद्धा आपण कळवलेलं आहे की ह्यांनी जर तुमच्याकडे परमिशन मागितलं तर ते तात्काळ आम्हाला कळवावे, जेणेकरून त्याला आम्ही ह्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊ.
हं.